हे बघा, पाला मासा इथे आहे. 500 रुपये किलो आहे, 500 रुपये किलो आहे. 150 रुपयाला ढोमी आहे, पापलेट आहेत छोट्या. कटिंग पण चाललेली आहे, छान एकदम फ्रेश ताजा हलवा आहे. हा जिताडा मासा जो आपण दादाने पण उचलला Khaparipaplet 100 रुपये वाटा. कारण कल्याणच्या बाजारात ताजे आणि चांगले मासे मिळतात. एवढी मोठी Khaparipaplet आहेत बघा. हो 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 हो, पाला मासा दादाने जबरदस्त माहित तरी 80-80च्या पुढे आहेत. मायबाप रसिक हो, जय शिवराय. मी sudhirkomurlekar, Armari Maratha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आलो आहे या कल्याणच्या मासळी बाजारात. आपण कल्याणचा खेकड्यांचा बाजार पाहिला होता, आज मी तुम्हाला मासळी बाजार दाखवतोय. हा मासळी बाजार तुम्हाला नक्कीच आवडेल. या व्हिडिओला लाईक व शेअर करून Armari Maratha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. चला मित्रांनो, जाऊया कल्याणच्या मासळी बाजारामध्ये. जाऊया, बघूया मासळी बाजारात आजच्या आमच्या कल्याणच्या काय काय आपल्याला विशेष बघूक मिळतं. आता हे बघा, हे पण खेकडे आहेत मोठमोठे. हे बघा, हे सुद्धा मोठे खेकडे एकदम. आता हे आमच्या हे असं कळलं की कसारा कर्जतच्या जंगलामध्ये हे खेकडे सापडतात आणि ते रात्रीचे पकडले जातात. रात्रीचे पकडून ते दिवसाचे मग बाजारात आणले जातात. असं काल आपणा खेकड्यांच्या बाजारात जेव्हा फिरलो तेव्हा आपणाक समजलं. आता आपण जाऊया मासळी बाजारामध्ये. मासळी बाजारात काय काय बघू मिळतं आता बघूया. हे बघा, हे पण खेकडेच आहेत. म्हणजे कल्याणला हे स्पेशल खेकडे हे आमच्या कसारा साईडने जंगलातून येतात खेकडे हे असं म्हणतात. आता इथे आपणा खाडीतले खेकडे बघायला बघू मिळतात. बघा, हे सगळे खाडीतले खेकडे आहेत. आणि आपण नॉर्मली बघतो ते आता कल्याणच्या बाजारात मागे बघितले होते आपण खेकडे, ते जंगलातले खेकडे होते. <coughs> आता हे बहुतांश आपणाक खाडीतले खेकडे बघू मिळतील. जर खाडीतले खेकडे होय असले तर तुमका ह्या कल्याणच्या मासळी बाजारातच येऊ का. हे बघा, हे आपल्या सगळे प्रामुख्याने खाडीतले खेकडे बघू मिळतात. बघा, तेवढे भरपूर फाटी विणलेले खाडीतले म्हणजे खाडीतल्या चिखलात हे खेकडे सापडतात. आणि आपण बरेचसे आपण त्या व्हिडिओमध्ये बघतो कसे पकडले जातात ते. ते आमच्या ताईंकडे आता भरपूर प्रमाणात हे खेकडे आहेत. हे बघा, सगळे खाडीतले खेकडे आहेत. आपण हे बघा, बापरे, ही मोठी फाटी भरलेली आहे ताईंकडे पूर्ण खेकड्याने, जिवंत खेकडे एकदम आणि मोठे आणि आता सध्या चांगले खेकडे, मजबूत खेकडे आपल्याला बघू मिळतात. सगळ्यात मोठं खेकडो बघा, केवढं खेकडो होतो. हो बघा, केवढं मोठं खेकडो होतो बघा, केवढं मोठं खेकडो बापरे. कितीचा असेल तो, कसा असेल तो?
2 किलो
2 किलोला 2 होत. 2 किलोचे हे 2 खेकडे होत. हे बघा केवढे मोठे खेकडे आहेत बघा. आणि काय त्याची साईज आहे आणि काय भरलेले असतील ते खेकडे. असे हे सगळे आपल्या खाडीतले खेकडे दादांकडे ह्या प्रवेश दारातच मिळतात. तुम्ही कधी इलास तर कल्याणच्या मार्केटमध्ये तुमका जर खाडीतले ताजे खेकडे आणि फ्रेश खेकडे खायचे असतील तर नक्की यावा. हे बघा, हे आता आपणा भरपूर लोक येतात या ठिकाणी खेकडे आणि मासे घेऊन, कारण कल्याणचा जो मासळी बाजार खूप फेमस आहे. तो एक नवीन मासा आपल्याला बघून मिळतात.
चकचकीत चंदेरी मासं दिसतात ना, चंदेरी मासा आणि तिसरे हत, तिसरे आपल्या गावात दिसतात मालवणच्या बाजारात ते तिसरे हत. त्याच्यानंतर व्हाईट प्रॉन्स आहेत, त्याच्यानंतर हे सोललेले प्रॉन्स आहेत. हे ह्या काही माशाचं नाव काय आहे?
मोदका मोदका.
मोदकं, पण छोटी एकदम ना, छोटी मोदकं आहेत. आपण मोठी मोदकं बघतो. काही साधारण हा मासा जो आहे याचं नाव काय?
पाला आहे पाला.
पाला मासा. पाला मासा काय किंमत आहे साधारण त्याची?
तो गाबोलीवाला आहे, 1700 रुपये किलो आहे.
ह्या पाल्या माशामध्ये गाभोळी आहे आणि ती गाभोळी खूप टेस्टी असतं बरं का खाऊ. त्यामुळे ही गाभोळी, त्यांची गाभोळी असलेलो मासो ह्यो 1700 रुपया का पाला मासा. पाला मासा खूप आवडीने लोक खातात. आता आपण पुढे जातो, बघूया. हे बघा मोठे Tigerprongs आहेत बघा, आपल्या मालवणात गावतात हे प्रॉन्स, Tigerprongs मोठे असतात हे. आणि त्यात आपल्याला काही बघू मिळतं. दादा कसे प्रॉन्स आहेत ते? ते बघ दादाने ते मोजले आहेत. हे अर्धा किलो आहेत काय?
150 पाव 300.
300ला अर्धा आहे प्रॉन्स, मोठे प्रॉन्स आहेत आणि व्हाईट प्रॉन्स आहेत आणि हे Tigerprongs आहेत. 300 रुपयाला त्यांनी अर्धा किलो दिले म्हणजे 600 रुपये किलो ना दादा ते? 600 रुपये किलो ते असे आहेत. नमस्कार. हा सगळे आज आमचे रविवारची सुट्टी असल्यामुळे सगळे मासे घेऊन गेलेले आहेत ना. मी ॲक्च्युली भांडूपचो, पण मी मालवणचो, देवगड सिंधुदुर्गातलं. हा Armari Maratha म्हणून माझा चॅनल आहे, आमचा मालवणीच सगळा <laughs> असं चालायचं. चला तर आता आपण आणखी पुढे जाऊया. जो बाजार आहे तो कल्याणचा बाजार एवढं फेमस आहे कारण बरेचसे म्हणजे माका वाटतं विठ्ठलवाडीपासून अंबरनाथपासूनचे लोक ह्या बाजारात मासे घेऊन येतात. आता काय होता, समुद्रातलं फिशिंग जा मासे मारिया की आता सध्या बंद झालेली आहे, त्यामुळे आता सध्या गोडे मासे आपल्याला बघून मिळतात बाजारात. तर खयचे खयचे मासे आहेत ते पण दाखवतोय बघा. अच्छा बघा, वेगळी एकदम ताजे मासे गोडे. तर माशांची नावं मध्ये मला माहिती होती, तर दादा त्याची खवलं करतात बघा कसे. रोहू मासा ना दादा, हा
रोहू मासा आहे, कटला आहे, रूपचंद आहे,
कटला आहे, रोहू आहे, रूपचंद. हा रूपचंद मासा आहे, हा शिवडा मासा आहे गोड्या पाण्यातला आहे.
शिवडा आहे, पाती मासा, रोहू मासाची गाबोली आहे.
ही रोहू माशाची गाबोळी एवढी मोठी आहे. कशी आहे ती गाबोळी? पाव 80 रुपये. आणि हा मासा किलोवरतीच भेटतो ना आपल्याला? कसा किलो तो? 180 रुपये किलो रोहू मासा. तर पावसात थोडं महाग झालो हा.
गावठी वाम आहे, नदीची वाम,
अच्छा वाम, नदीची वाम पण हा. हे बघ, ती कशी आहे?
200 रुपये पाव आहे.
200 रुपये पाव आहे. ही मोठी साईजची वाम, नदीची वाम. बापरे, दादाने उचलून दाखवली बघा. मस्त मस्त, क्या बात है, क्या बात है, बहुत बढिया. खूप मोठी आहे. हा शिवडा शिवडा मासा आहे. म्हणजे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. साधारण 180 200 अशी त्याची किंमत असते. असे गोडे मासे आता आपल्याला सुरुवातीत बघू मिळाले, गोड्या पाण्यातले गोडे मासे. आणि तिकडे तर जिवंत मासे बघू मिळतो. बघूया, हे काहीतरी सीन भारी या. पाण्यातून काढून एकदम फ्रेश मासे दिले जातात. ते बघा मोठमोठे मासे आहेत. अरे बापरे, तो दादा काढतोय बघा, ते बघा, दादा काढतो बघा, केवढा मोठा मासा उचलला बघा. हो माय गॉड, जिवंत मासे पाण्यामध्ये. हे बघा, मोठे मासे पाण्यात पण आहेत आणि एवढा एक एक मोठा मासा आहे.
दादा हात जरा मागे घ्या. दादा एक मिनिट बघा. ताजे या पाण्यात अगदी जिवंत मासे आपल्याला बघू मिळतात, गोड्या पाण्यातले मासे. हे सगळे वेगवेगळे प्रकारचे मासे आहेत. रोहू, रुपचंद, असे सगळे मासे इथे सध्या आपल्याला बघू मिळतात. चला आता आपण पुढे जाऊया. ह्या मटणाचं दुकान आहे, सगळं मटण एकदम ताजा मटण सगळं हे बघू मिळतं आपलं. मासळी बाजाराच्या आतमध्ये प्रवेश करूया आपण. थोडंसं आमच्या डोंबिवलीचं आणि त्याचं मासळी बाजार थोडीशी खालच्याच बाजूक, तर आपण मासळी बाजारात जातो. जाऊ, भयंकर गर्दी आहे बाजारात. बाजाराच्या सुरुवातीलाच आपला प्रॉन्स बघूक मिळतात बघा, मोठे Tigerprongs आहेत. कसे हो Tigerprongs हे? 600 किलो आणि 600, हे मोठे 700 रुपयाला किलो आहेत. म्हणजे बापरे, खूप मोठमोठे प्रॉन्स आहेत. आणि हा बघा केवढा मोठा मासा, एवढो ह्यो मासो रोहू आहे काय? हा मासा कुठला आहे? कटला, कटला मासा केवढा मोठा आहे बघा, कटला मासा. आता आपण पुढे आतमध्ये बघूया. सगळे कटला, रोहू, सगळे मोठमोठ्या तुकड्या काढल्यात बघा ताईने माशांच्या. आणि ते कटिंग पण चाललेली आहे. थोडं आपण आतमध्ये जाऊया, बघूया कल्याणचा बाजार, आपला मासळी बाजार भारी आहे. लय लांब लांबतून लोक येतात या बाजारात मासे घेऊन. आता हे आपल्याला काही समुद्राचे मासे दिसतात हे बघा, हे मासे समुद्राचे आहेत. सगळ्या प्रकारचे मासे आपल्याला बघू मिळतात. अगदी जवल्यापासून प्रॉन्स, पापलेट, मोठ्या Khaparipaplet सुद्धा बघू मिळता, वाम बघू मिळता. बोंबीलचा वाटा कसा आहे ताई साधारण? 200 रुपये. पापलेटा कशी आहे ती मोठी? जोडी 400 350, म्हणजे थोडं रिझनेबल वाटतं दर. मायबाप रसिक तुम्हीच सांगा. तर बघा इथे सुद्धा आपला पापलेटा काय आपल्याला आता आहे मासे बघूक मिळतात. सुरमई आहेत, पापलेटा, त्याच्यानंतर बरेचसे मासे आहेत. बघू साधारण आता पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे जरा मासळी जी मिळतात समुद्रामध्ये ती तेवढी कमी झालेली आहे, त्यामुळे थोडंसं आपलं मासेचं प्रमाण कमी बघूक मिळतं. आता हे तुफान गर्दी असतात ह्या मासे रविवारच्या दिवसात. मोठी वाम आहे. ताई वाम कशी किलो आहे हो? वाम कशी किलो आहे? 1200 रुपयाला किलो वाम आहे. आणि केवढी मोठी वाम आहे, जवळजवळ 10-15 किलोची असेल नाही? 10-15 किलोची, 10 किलोची वाम आहे. बघा ताईंकडे सुद्धा भरपूर प्रमाणात चांगले चांगले मासे आहेत. हलवा बघा केवढा आहे, बापरे.
ताजा हलवा एकदम.
कसा आहे तो? 1200 रुपयाला केवढा तरी मोठा हलवा आहे ताईंकडे. छान एकदम फ्रेश ताजा हलवा आहे.
हा जिताडा मासा जो आपण म्हणतो नेहमी, जिताड्याचे व्हिडिओ आपण बघतो, हा जिताडा मासा आहे. का कसा आहे तो जिताडा मासा दादा? 600 रुपयाला. ताईने छान मांडणी केली बघ माशांची. आणि असं मासे बघितले ना की घ्यावेसे वाटतात, कारण जर स्वच्छ आणि चांगली मांडणी असेल ना माशांची तर ते बघायला सुद्धा बरे वाटतात. त्यामुळे दादा पण आहेत. असं म्हणजे मासळी बाजारात सुद्धा तुम्हाला माशांची रचना ही सुद्धा चांगल्या पद्धतीने बघायला मिळते. तर हे आमच्या ताई आहेत बघा कसे कापतात, अगदी मस्तपैकी फ्रेश पापलेट आहे ना ते, मोठं Khaparipaplet कापलं त्यांनी. Khaparipaplet ते आपण सगळ्या बाजारामध्ये बघतो आपल्या मासळीच्या. हे बघा केवढं मोठं Khaparipaplet आहे. ताई अगदी लिलिया कापतात बघा. ही कापण्याची सुद्धा कला असतात मित्रांनो, तर ह्या सगळ्यांकाच जमत नाही मासे कापून. मासे आम्ही कोळी लोकच आमचे मासे जे आहेत ना व्यवस्थित तुमका कापून देऊ शकतो, तर आमच्या रक्तातच असता मासो कसो कापूच होतो. हे बघा दादाने पण उचलला Khaparipaplet, मोठं Khaparipaplet. साधारण किती किलोचं असेल ते? 1.25 किलोचं एक Khaparipaplet आहे बघा, मस्तपैकी अगदी जबरदस्त. आणि त्याची तुकडी तुमका बघितल्यावर लक्षात येईल बघा किती ताजे आहे मासे. एक एक केवढी तुकडी आहे माशाची खापरी पापलेटची, जबरदस्त. आता हा कुपा मासा आहे मोठा, केवढा तरी मोठा कुपा मासा आहे.
Tuna fish, tuna fish.
हा काय म्हणतात त्याला?
इंग्लिशमध्ये बोलतात ना टुना फिश, कुपा मासा.
हा इंग्लिशमध्ये टोना फिश, आम्ही कुप्पा म्हणतो त्याका.
आम्ही बी कुपाच बोलतो,
आम्ही कुप्पा, हबनूस, आमच्या मालवणात आम्ही हबनूस पण बोलतो. <laughs> गेजर, बरोबर, गेजर, हबनूस, कुपो आणि टोना आता इंग्लिशमध्ये ना.
गेजर पण बोलतात.
हा चल, ताईंकडे पण पापलेट, त्याच्यानंतर सरंगे आहेत बघा. मोठी पापलेट आहे या आपल्या कल्याण.
1600 रुपये
1600 रुपये किलो आजचा दर आहे पापलेटांचो.
वाम आहे,
वाम पण, हो वाम पण बघितलं मी, मोठे वाम आहेत बापरे.
1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो वाम. आणि जवळजवळ अर्धा अर्धा किलोची एक एक वाम असतं ना काही लोक. हां अच्छा, मोठ्या पण असतात, 25
25 किलो 22 किलो असे. आता जरा सीझन नाही म्हणून थोडी मीडियम, नाही तर याच्यापेक्षा अशा मोठ्या मोठ्या असतात माझ्याकडे.
मीडियम आहे, मोठमोठे वाम असतात. होय होय, मी दिवाळी गावचो केलं होतं व्हिडिओ, त्याच्यात मोठे वाम माका बघून मिळाले होते. होय चला सीझन नाही ना आता, समुद्रातली मोठी फिशिंग सध्या कमी आहे.
आता सीझन नाही, लांबवर होड्या जात नाही ना, बोटी लांबवर जात नाही, जवळची मासेमारी
जवळचे मासे मिळतात, लांब जात नाही, खोल समुद्रात जात नाही आता बोटी.
वाऱ्यामुळं,
हो वारं आणि वादळ होतच असतात ना.
म्हणून लांब होड्या जात नाही, जवळचा माल.
होय खरी गोष्ट, खरी गोष्ट. चला धन्यवाद ताई, छान बोलल्या. वाढली आहे कारण आता जशी जशी 9-10 वाजताले तसे लोक येताले आहेत मासे घेऊन. आणि आता आपण पहिल्यांदाच जाऊया उजव्या बाजूक. हे आपलं नेहमीप्रमाणे सुकी मासळी आपला भूक मिळतात. हे बघा दोन्ही बाजूक सुकी मासळी आहे, जवला, वेगवेगळ्या प्रकारची कर्दी, त्याच्यानंतर मांदेली वगैरे सुकवलेले मासे हे आपला भूक मिळते. हे बघा सगळे जवलो, वेगवेगळ्या प्रकारचे जवलो, त्याच्यानंतर गोलमोहा, सुकटा हत, बोंबील हत आणि मांडणी अगदी अप्रतिम छान. म्हणजे असं सुक्या मासा सुद्धा एवढा व्यवस्थित मांडणी मिळतं बघू. हे बघा तर पुढे जाऊया. पुढे आता ही खरी आपणाक मासळी बाजाराची सुरुवात मिळतली आहे. सगळ्या सुक्या मासळ्या. आता बघूया काय काय इला बाजारात. आता सरळ जाऊया. थोडं पावसात सुरुवात झालेली आहे, पाऊस पडता. आता हळूहळू मासे बाजारात इलेले आहेत. ही मोठी वाम, काही कापता वाम, मोठी वाम, पापलेटा. त्याच्यानंतर साधारण व्हाईट प्रॉन्स. हे कसे आहेत छोट्या पापलेट कसे आहेत?
700 रुपये जोडे, 700ला देणार.
हे बघा, 700 रुपये जोडी आहे, 600 रुपयाला देणार. हलवे सुद्धा आहेत. बांगडे, बांगड्याचा वाटा कसा आहे आज? 100 रुपयाला जवळजवळ 3 बांगडे, 100 रुपयाला 3 बांगडे. असे आता मासे बाजारात उपलब्ध झालेले आहेत आणि आता लोक पण येऊन सुरुवात झालेली आहे.
चांगला आहे बघा,
चांगला होय. आणि बरेचसे मालवणी लोक पण आहे कल्याणला चिकर होत.
फ्रेश माल आहे, फ्रेश एकदम ताजा माल.
ताजो माल ना, एकदम एकदम ताजा माल म्हणतात ताई.
मार्केटला माल खाणार तो वापस आला पाहिजे.
हा, एवढं ताजे मासे आमच्या कल्याणच्या बाजारात मिळतात, मासळी बाजारात. बघा वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉन्स, व्हाईट रेड प्रॉन्स आहे, समुद्रातले प्रॉन्स.
हे लाल ही समुद्रची,
हा, आणि ही व्हाईट प्रॉन्स आहे.
पाला मासा,
पाला मासा पण आहे बघा, पाला मासा इथे आहे.
पाला मासा पण आहे.
हा, पावसातच भेटणार हो पालो मासो.
ह्यो पावसाळीलाच भेटतोय, ताजा ताजा.
बघा, ताजे मासे. आणि आता लोक येऊक लागली ह्या आपल्या बाजारात.
वापस आणा मग काय.
पुढे जाऊया. ताई कसे आहेत? हा जिताडा आहे ना, जिताडा मस्त मोठा आहे. कसा आहे तो जिताडा? 600 रुपयाला मोठा जिताडा आहे. बघा, इथे पण जिताडे आहेत, वाम आहे, पापलेट आहेत, बांगडे आहेत. साधारण 600 रुपये, 500 रुपये अशी माशांच्या किमती आहे. बघा, आपल्याला बघू मिळतात. ही समुद्रातली कोलंबी आपल्या मालवणच्या बाजारात वगैरे आपल्या कशी आहे ताई आहे?
ही 150ला पाव आहे, 500 रुपये किलोला आहे.
500 रुपये किलो आहे, 500 रुपये किलो आहे. म्हणजे 150ला पाव असा हिशोब. इथे पाव अर्धा अशी वगैरे सगळं मिळते मासे. आता इथे पण जिताडे आहेत भरपूर, पालमासे आहेत, पापलेट आहेत, त्याच्यानंतर सरंगे आहेत, सुरमई आहे आणि वाम मासे आहेत. आता हे जरा छोटे मासे, डोमी मासे आपणाक राणे मासे बघून मिळतात. डोमीचं कसं वाटतो? डोमीचा वाटा कसा आहे? 150 रुपयाला डोमी आहे. पापलेट आहेत छोट्या, लेपी बघून मिळतात, लेपी हत, त्याच्यानंतर तारले हत, बांगडे हत आणि सुरमई आहेत. ही लाल लाल मांदेली बघा किती ताजी एकदम. कसं मांदेली?
50-100 वाट.
50-100 रुपये वाटा लावतात ताई. असे छोटे छोटे मासे पण आपल्याला या बाजारात बहुत मिळतात. इथे पण आई घेऊन बसले आहेत मासे. वाम आहेत, सगळं मस्त अगदी.
दादा घे ना बाबा, काय घेतो
टोळ मासा आहे, टोळ मासा, टोळ मासा आहे, सुरमई आहे.
काय मासा पाहिजे?
बांगडे आहेत, साधारण 100, 200, 300 असे सगळ्या माशांचे वाटे आपल्याला बघून मिळते या कल्याणच्या आमच्या बाजारामध्ये. सॉरी, अगदी आकर्षक मांडणीचा असा हा कल्याणचा बाजार. छान मांडणी आहे बघा माशांची, एकदम क्लीन आणि नीट स्वच्छ एकदम असा बाजार बघून मिळतो आपला. हे बघा, हे मासे बघा कसे छानपैकी वाटे, हे वाटे लावलेले आहेत की किलोवरती आहेत?
वेगवेगळी आहे. ही 400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो आहे आणि
300 ने देतो आणि नाही तर वाट्यावर देतो 100 रुपये वाट.
100 रुपये वाटा. आणि हे सगळे माशांचे वाटे आहेत. पापलेटा कशी आहेत ताई? हे पापलेटा
हे 2000 रुपये आहेत, 1500 1200 पर्यंत
2000 सांगितले तरी 1500 1200 पर्यंत पापलेट देतात. असे वेगवेगळे मासे आपला हे.
500 ला 4 देतो.
अच्छा, ही छोटी पापलेट आहे ते 500ला 4 आहेत. ही पापलेट बघा ताजी आहेत, एकदम फ्रेश पापलेट आहेत आणि अवघे 500ला 4 आहेत. हा बघा एक वेगळा मासा, वेगळं मासा माका बघूक मिळता. दादा काय मासा होतो? खजुरी मासा. कसा किलो? 1200 रुपये किलो. तो घेऊन पण गेला तो बघा. हा हा नाही असू दे. हा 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 जिताडा ना, हा जिताडा दादानी सांगितलं तो खजूर मासा 1200 रुपये किलो आहे ना. तो तो कापायला नेला का तिकडे? हा हा बघा दाखवतो खजूर मासा. हा बघा खजुरा मासा. हा हे बघा सुरमई आहेत, बोंबील आहेत, 400 रुपये किलो, किलोवरती सुद्धा मिळतात. आणि हा खजुरा मासा म्हणून आहे. असे मासे भरपूर. नमस्कार. कल्याणच्या मासळी बाजारात सुद्धा, म्हणजे जो मासळी बाजार भरतो त्याच्या बाहेरच्या बाजूला सुद्धा खेकडे मोठ्या प्रमाणात विकत मिळतात. आणि या आजी आमच्या बघा या वयात सुद्धा खेकडे विकून बसले. आई काय म्हणताय, कसे खेकडे आहेत?
हा, खेकडे घ्या ना, 800ला 6, 700ला नाही.
800ला 6. होय, हे खायचे कुठले खेकडे आहेत हे?
हे गावठी आहे, गावठी.
गावठी खेकडे म्हणजे आमच्या कसाराच्या वगैरे जंगलातले काय?
हा, जंगलाला नदीच्या नदीच्या
होय, नदीतले आहेत. कसे काढतात हे नदीसून?
याला.
जाळा लावतात, जाळ्या लावतात. अच्छा अच्छा, असं आजीने आपल्याला सांगितलं नदीचे खेकडे आहेत म्हणून. तर असा हा आमचा कल्याण मासळी बाजार तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा हा बाबा, आता या सुरुवातीलाच एक बघा भरपूर गर्दी आहे. तर गर्दी काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो बघा. हे सगळे आमचे माणसं आमची लोक इथे उभी. बाप रे, कल्याणचा चिंबोरा केवढा मोठा आहे, बाप रे.
कल्याणचा चिंबोरा.
सॉलिड आहे, सॉलिड आहे. कसा आहे तो?
हा 1200ला आहे.
1200ला 6 आहेत. हे बघा, हे एवढे मोठे आहेत ना, केवढा मोठा आहे बघा.
हा हे बघ मोठे मोठे सर्व.
बाप रे, केवढी मोठी चिंबोरी आहे बघा, केवढे मोठे चिंबोरे आहेत. फक्त 1200 रुपयाला 6 आहेत. आणि बाकी सुद्धा त्यांच्याकडे रोहू आहे, रूपचंद असे मासे आहेत, छान मासे आहेत ताईकडे. तर आमच्या या कल्याणच्या मासे बाजारामध्ये सुंदर अशी मासे, ताजे मासे आपणाक बघूक मिळतात. आता थोडी गर्दी वाढतली आहे, 10-11 वाजता तसे लोक येताले आहेत बाजारात मासे खरेदी करू. छानपैकी मांडणी आहे माशांची, सगळ्यांची मांडणी सुंदर आहे. मासे व्यवस्थित मांडून ठेवले आहेत. मांडणी चांगली केल्यामुळे मासे बघायला पण छान वाटतात. गर्दी आता वाढली आहे, त्यामुळे थोडं आपल्याला फिरताना हे होतं. ताई या होलसेल विक्रेते आहेत, त्यांच्याकडे होलसेलमध्ये मासे मिळतात विकत. तर मगाशी बराच इथे दादा आहेत आमच्या मागे, आणि होलसेल मासे इथे मोठ्या प्रमाणात मिळतात. तर ह्या आमच्या कल्याणच्या मासे बाजारात हे एक वैशिष्ट्य आहे, मासे होलसेल सुद्धा मिळतात, रिटेल आणि होलसेल भावात सुद्धा मासे चांगले मिळतात. तर माशांचे दर आपण जाणून घेतले. आता ताई आमच्या आहेत. हा पापलेट कसे आहेत पापलेट ताई?
500ला 2 आहे.
500ला 2 आहे.
बाजार करणार तर वापस आलं पाहिजे.
हा हा, कारण कल्याणच्या बाजारात ताजे आणि चांगले मासे मिळतात ना.
ताजा मावरा, सुंदर मावरा, खायला पण भारी.
होय होय, खायला भारी. ताईंकडे पापलेटच आहेत सगळे, सुरमई सुद्धा आहेत. हो, मोठा हलवा बघा केवढा आहे. हलवाच आहे ना तो? Khaparipaplet आहे. अरे बापरे, Khaparipaplet आहे ती, मला हलव्यासारखी वाटली. तेवढी मोठी पापलेट आहे बघा, बापरे, तेवढी मोठी पापलेट आहे ती Khaparipaplet. 1600 रुपये किलो आहे ना ताई आज? आज 1800 रुपये आज Khaparipaplet आज 1800 रुपये किलो आहे.
1800. ताजा माल आहे.
आणि एकदम ताजे बघा, केवढी मोठी Khaparipaplet आहेत बघा. एक नेलं तर 2 टाइमचं मस्तपैकी सार होताला, आणि मालवणी मसाल्यात केलास तर भारीच एकदम. हे बघा केवढा मोठा Khaparipaplet आता बघा. सरंगे पण आहेत, सुरमई आहेत. सरंग्यांचं काय दर हा सर? हलवे कसे आहेत?
हलवा 800 रुपये किलो आहे.
800 रुपये किलो. काय होता कधी कधी मी मालवणीत बोललोय ना त्यांच्याशी का ते पण गडबडतात, नक्की काय विचारता, मग त्यांना भाषेत सांगूच लागता. तर हरकत नाही, आपली मालवणी आपण चालवतो. आपली मालवणी भाषा तशी ऐकत जरा गोड आहे ना, त्यामुळे लोकांना आवडतं हो. तर अशा पद्धतीने आता आपण ह्या कल्याणच्या मासळी बाजारात फिरलो. दादा काहीतरी आपल्याला दाखवतात. हो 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 हो, पाला मासा दादानी जबरदस्त आहे. एक एक मिनिट. असं नॉर्मली तुम्हाला पावसातच मिळतो असं म्हणतात. तर असा हा सुंदर कल्याणचा मासळी बाजार आता आपण पुन्हा एक फेरफटका मारूया. आणि ही सगळी आपण सुंदर चांगली सगळी आपली ही बाजार आपण बघितलो, बरं वाटलं बघू. आता थोडी गर्दी वाढते, लहान इमारत असल्यामुळे जरा जास्त गर्दी होते या ठिकाणी.
एक चला आता आपण समुद्रातले मासे, त्याच्या गोड्या पाण्यातले मासे असं आपण सगळं बघत बघत आता इलो. पक्षी कसले आहे, जिवंत मासे लगेच कापून सुद्धा मिळतात इथे. असं छानपैकी हे मासळी बाजार. हे मोठे खाडीतले खेकडे. बाबा चला वाट बघता. होय <laughs> झाला टाक. सुद्धा खेकडे विकून बसलो.
राहत आहे.
आई काय म्हणताय, कसे खेकडे आहेत?
हा, खेकडे घ्या ना 800ला 6, 700ला नाही.
800ला 6. होय, हे खायचे कुठले खेकडे आहेत? हे गावठी खेकडे आहेत.
हे गावठी आहे, गावठी. हा
म्हणजे आमच्या कसाराच्या वगैरे जंगलातले काय?
हा, जंगल नदीच्या नदीच्या
होय, नदीतले आहेत. कसे काढतात हे नदीसून?
याला.
जाळ्या लावतात, जाळ्या लावतात. अच्छा अच्छा, असं आजीने आपल्याला सांगितलं नदीचे खेकडे आहेत म्हणून. तर असा हा आमचा कल्याण मासळी बाजार तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा हा बाबा, आता या सुरुवातीलाच एक बघा भरपूर गर्दी आहे. तर गर्दी काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो बघा. हे सगळे आमचे माणसं, आमची लोक इथे उभे. बाप रे, कल्याणचा चिंबोरा केवढा मोठा आहे, बाप रे.
कल्याणचा चिंबोरा.
सॉलिड आहे, सॉलिड आहे. कसा आहे तो?
हा, 1200ला आहे.
1200ला 6 आहेत. हे बघा, हे एवढे मोठे आहेत ना, केवढा मोठा आहे बघा.
हे बघ मोठे मोठे सर्व.
बाप रे, केवढे मोठे चिंबोरे आहे बघा, केवढे मोठे चिंबोरे आहेत. फक्त 1200 रुपयाला 6 आहेत. बाकी सुद्धा त्यांच्याकडे रोहू आहे, रूपचंद असे मासे आहेत, छान मासे आहेत ताईंकडे.
नाही बाई शेवाळ.
हा, काय वय काय तुमचं? वय माहीत तरी 80च्या पुढे आहेत आणि एवढ्या छान प्रेमळ आहेत ना.
वय ना माहित, मुलाला माहित.
मी व्हिडिओ करतोय तर माझ्याशी छान छान बोलतायत, माझी माहिती विचारतायत. अशी प्रेमळ माणसं सुद्धा बाजारात आमची, आम्ही म्हातारी माणसं म्हणणार नाही त्यांना, ही आमची अनुभवी माणसं आहेत ज्यांच्या गाठीत भरपूर अनुभव आहे. आणि ते खेकडे घेऊन बघा आज या 80व्या वयात सुद्धा मेहनत करायची तयारी आहे बघा. भर पावसात बसले आहेत, त्यांच्याकडे खेकडे आहेत आणि बघा नुसतं विक्री करत नाहीत तर प्रेमाने आपुलकीने चौकशी करतात, बोलतात सुद्धा. आई तुम्हाला भरपूर आयुष्य लाभो ही ईश्वराचरणी प्रार्थना. छान आहात, अशाच हसताय तशाच हसत जगा मस्तपैकी. अशी माणसं सुद्धा आपल्याला आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून भेटत असतात. या आजी मला खरोखर प्रभावित केलं त्याने, कारण मी जेव्हा गेलो तेव्हा त्या मला बोलल्या, हे माझं मला पण दाखव तुझ्या यूट्यूबमध्ये. अशी छान माणसं आपल्या बाजारात भेटतात.
नाही बाई शेवाळ.
हा, काय वय काय तुमचं? वय माहीत तरी 80च्या पुढे आहेत आणि एवढ्या छान प्रेमळ आहेत ना.
वय ना माहित, मुलाला माहित.
मी व्हिडिओ करतोय तर माझ्याशी छान छान बोलतायत, माझी माहिती विचारतायत. अशी प्रेमळ माणसं सुद्धा बाजारात आमची, आम्ही म्हातारी माणसं म्हणणार नाही त्यांना, ही आमची अनुभवी माणसं आहेत ज्यांच्या गाठीत भरपूर अनुभव आहे. आणि ते खेकडे घेऊन बघा आज या 80व्या वयात सुद्धा मेहनत करायची तयारी आहे बघा. भर पावसात बसले आहेत, त्यांच्याकडे खेकडे आहेत आणि बघा नुसतं विक्री करत नाहीत तर प्रेमाने आपुलकीने चौकशी करतात, बोलतात सुद्धा. आई तुम्हाला भरपूर आयुष्य लाभो ही ईश्वराचरणी प्रार्थना. छान आहात, अशाच हसताय तशाच हसत जगा मस्तपैकी. अशी माणसं सुद्धा आपल्याला आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून भेटत असतात. एकमेव असं दुकान आहे जिथे मिरची, कोथिंबीर आणि सगळं काही आलं बघा, जे जेवणाला उपयोगी सगळ्या गोष्टी आहेत. नारळ आहेत, लिंब आहेत, त्याच्यानंतर टोमॅटो आहेत. असं हे दुकान या मासळी बाजाराच्या, आमच्या कल्याण मासळी बाजाराच्या सुरुवातीला आहे. ससून बाग की भाऊचा धक्का.
आपण तिन्ही ठिकाणी जातो.
अच्छा, तिन्ही ठिकाणचे मासे येतात.
आपल्या
अच्छा,
ससून डॉकला मार्केटला पण जातो आणि भाऊच्या धक्क्यावरती पण.
हा, मग सगळीकडचे मासे तुम्ही जे
सगळे करणं आपण एकेकांना जमा करत मग त्यांची मच्छी त्यांच्या जागेवर आपण पोहोचवतो.
पोचती करतो. अरे वा, चांगलं.
आणि रात्री 2ला आम्हाला 1:30ला उठायला लागतो, मग त्यांना गावात जाऊन उठवायला लागतो. मग ते उठून येतात, गाडीत बसतात. मग 2:30ला आम्ही गाडी सोडतो, तिकडे 3:30ला पोहोचतो.
हा,
मग 3:30ला मार्केटला पहिला उतरवतो यांना, बाकीच्यांना जिथं जिथं जायचं तिकडे तिकडे उतरवतो आम्ही.
अच्छा, म्हणजे काय 1 वाजल्यापासून ड्युटी चालू होते तुमची ना?
हा, 1 वाजल्यापासून आम्ही
दादा तू काय सांगतोय बोल. हा बरोबर दादा, म्हणजे हे माहिती देत आहेत की म्हणजे कशा पद्धतीने कष्ट आहे ना या सगळ्यामध्ये.
भरपूर मेहनत आहे आमच्या गोळ्यांची. कष्ट लय कष्ट, कधी कधी आमची पाठपीठ दुखते, पण काय आमचा एकच धंदा आहे मच्छीचा, त्याच्याशिवाय दुसरा आम्हाला नोकऱ्या बिकऱ्या नाही, तर करायलाच लागतो तेवढा.
हा, करणार ना काय, पण बाबा कष्ट केल्यावर फळ मिळणार नक्की आहे ना.
कष्ट करून फळ भेटेल, पण एक दिवशी जर तिकडे गेले ना धक्क्यावरती तर तुम्हाला अंदाज येईल, इकडे 50 रुपये जास्त घेतात ना, तर पुढच्या टायमाला तुम्ही 200 रुपये पण जास्त देणार का, एवढी गर्दी असते तिकडं.
हा, गर्दी असते ना, मी अनुभव.
मायबाप रसिकांनो, बरोच वेळ मी ह्या कल्याणच्या मासळी बाजारात फिरतोय. मोठमोठे मासे आणि चांगले मासे माका बघूक मिळाले. त्याचप्रमाणे खाडीतले खेकडे, खाडीतले परत जंगलातले खेकडे असे सुद्धा ह्या मार्केटमध्ये मासळी बाजारात बघूक मिळाले. ह्या व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या यूट्यूब चॅनलचा तुमचा हा तर तुम्हीच शेअर करूचा आणि सबस्क्राईब करूचा. चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद. कुठे चाललात तुम्ही? कुठे जाताय? कुठे चाललात तुम्ही? फिरायला चाललात? हा, फिरायला चाललात? ए इकडे बघ, फिरायला चाललात तुम्ही? तू कुठे चालला बाळा? <laughs> छोटी मंडळी छानपैकी डब्यामध्ये मला दिसली. आता मी निघालो परतीच्या प्रवासाला आणि सहज मुलं छानपैकी अगदी बालपण जगतायत ते बघून मला माझं बालपण आठवलं, म्हणून म्हटलं त्यांना विचारलं फोटो काढू का तुमचा. खिडकीतून डोकावणं ही आपल्या बालपणातली सगळ्यांचीच सवय, ती आजही आपल्याला इथे बघायला मिळते.